नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, होळीपूर्वी 1 कोटीपेक्षा अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार गुड न्यूज. उद्या होणार या मागणीवर शिक्कामोर्तब, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, होळीपूर्वी सरकारच्या 1 कोटीपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांना गुड न्यूज मिळू शकते. उद्या केंद्र सरकारचं मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब करू शकते. उद्या म्हणजे 5 मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक होणार आहे, ज्यात महागाई भत्ता वाढ करण्यास मंजुरी मिळू शकते. या आधी होळीपूर्वी सरकारनं केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट दिली होती. महागाई भत्त्याची गणना ही AICPIच्या आकड्यांच्या आधारे केली जाते. सातव्या वेतन आयोगानुसार ठरवून दिलेल्या मानकाप्रमाणे वर्षातून दोन वेळा महागाई भत्त्यात वाढ केली जाते. पहिली दुरुस्ती 1 जानेवारी पासून लागू होते, तर दुसरी दुरुस्ती त्याच वर्षी 1 जुलै पासून लागू होते. त्यामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. डीए किती वाढू शकतो पहा मित्रांनो. जून 2024 मध्ये सरकारने महागाई भत्ता 50 टक्क्यावरून 53% केला होता. आता AICPIच्या नव्या आकडेवारीनुसार जानेवारी 2025 मध्ये महागाई भत्त्यात आणखी 3% वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच 1 जानेवारी 2025 पासून महागाई भत्ता 56 टक्क्यापर्यंत वाढू शकतो. याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2025 पासून होणार आहे, मात्र त्याची घोषणा मार्चमध्ये होणार आहे. साधारणपणे होळीच्या सुमारास सरकार याची घोषणा करते. सध्या 1 जुलै 2024 पासून 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. कॅबिनेटच्या मंजुरीनंतर अर्थ मंत्रालय याची अधिसूचना जारी करते. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.